सम्यक इयत्ता सातवीत शिकत होता. शहराच्या नामांकित सीबीएसई शाळेत त्याचं नाव दाखल होतं. बॅगच्या ऐवजी तो रोलिंग सूटकेस न्यायचा शाळेत. बाजारात त्याच्या पुस्तकांचं ओझं झेलून नेणारी बॅगच उपलब्ध नव्हती. शाळेत आठवड्याला एकूण तीन ड्रेस लागायचे. तसा युनिफॉर्म काळा कोट, काळा पॅन्ट आणि पांढरा शर्ट होता. बुधवारी तो त्याच्या हौसेचा ड्रेस ग्रीन घालायचा. तोही ग्रीन हिरवा पॅन्ट आणि हिरवा शर्ट होता. शनिवारी पांढरा पॅन्ट आणि पांढरा शर्ट असे त्याचे वेगवेगळ्या कपड्यांचे वेगवेगळे दिवस ठरले होते. अरे हो, वेगवेगळ्या कपड्यांवरच मॅचिंग त्याच रंगाचे शूजही असायचेच. म्हणजेच काळा, हिरवा आणि पांढरा. ठरलेल्या दिवशी ठरलेला रंग घालणे अगदी कंपल्सरीच होते. नाहीतर शंभर रुपयांचा दंड होता. बरं, आता झालं कपड्यांचं. जेवणाच्या डब्यात पण तसेच. प्रत्येक वारानुसार डायरीमध्ये नमूद केल्याप्रमाणेच त्यांना वेगवेगळे पदार्थ डब्यात द्यावे लागतात. जसे स्प्राऊटला मोड आलेले पदार्थ, पराठा डेला पराठा, फ्रूट डेला फळे, पोळी भाजी डेला ग्रीन सॅलड डे, नको सको ते दुनियाभराचे सगळेच डे. त्यानुसारच त्याचा शाळेचा डबा असे. डबा बनवायचं. बरं, एव एवढी या डेच्या डेची खटाटोप करूनही तो रोज डबा अर्धा परत आणतोच. फक्त खातो भाजी पोळीच. त्याचे शेड्यूल इतका टाईट की सकाळी साडेआठची शाळा म्हणून बस सातला येणार तर सहालाच उठावे लागायचे. मग साडेआठ ते तीन शाळा. घरी बस येईपर्यंत साडेचार. घरी आला तर आल्या जेवण आल्या आल्या जेवण करायचं. लगेच शिकवणी वर्ग पाच ते सात. नंतर घरी आला की जेवण आणि मोबाईलचा गेम. मग लगेच आठला झोप. असा त्याला एक मिनिटही फावला वेळ नसणारा नाईट टाईट शेड्यूल. त्याच्यासारखाच त्याच्या आईबाबांचंही शेड्यूल टाईटच. त्याची आणि त्याची भेट फक्त कामापुरतीच. इतर वेळेस तोही व्यस्त आणि तेही. त्याची सर्वथा त्याच्या घरी त्याची काळजी घेणारी आईच. तिनेच त्याला लहानाचा मोठा केलेलं होतं. त्याचे हवे नको ते सगळेच लाड ती पुरवीत असे. जे जे आईने करायचं तीच कामं ती करीत होती. तोही काही दुखलं खुपलं की तिलाच गाठतोय आईऐवजी. एकंदरीत ते त्याचं छोटंसं जग. ज्याचं कुणीही कोणाचंच नाही. ज्याच्याशी प्रेमाने बोलायला कोणाच्याजवळ सवड नाही. एक दिवसही आराम नाही की गंमतजंमत नाही. मित्रांबरोबरचे खेळ, आजी-आजोबांच्या गोष्टी, आई बाबांसोबतचे वेळ घालवणे, नातेवाईकांच्या भेटी गाठी यातलं काहीच त्याला करता येत नाही जायचं. सुट्ट्याही अगदी मोजक्याच. दिवाळीला जेमतेम पाच दिवसांच्याच सुट्ट्या असत. अजिबात सुट्ट्या नसत. रविवारी जादा वर्ग. किती तो धडपडत्या लहानग्या जीवावर. वय असंच भरभर चालतंय आणि त्याचं बालपण जगायचं राहूनच गेलं. शिवाय त्याचं बालपण रम्य करायला त्याच्या आईबाबांजवळ ही सवड नाही. मग त्याने करावं तरी काय? करमणुकीची वाटेल तेवढी साधने त्याच्या पायाशी पडून असायची. आणि काहीतरी नाहीतरी तर मोबाईलच होताच वेळ घालवण्यासाठी. अशातच एका रात्री जेवण करून तो बेडवर लेटून मोबाईलमध्ये गेम खेळत होता. खेळता खेळता एक जाहिरात लागली. आणि ती जाहिरात न्यूरोजची. निर्वस्त्र जोडप्याचा प्रण याची. दिसताच तो भेदरला आणि लगेच त्याने ती जाहिरात बंद केली व परत ॲप ला गेम खेळू लागला. सत्य त्या जाहिरातीमध्येच काय होतं हे त्याला चांगलंच माहिती होतं. आपल्या विकसित प्रसार माध्यमांमध्ये मोठ्या लहान सर्वांनाच त्याचा उजाळा देत असतातच. म्हणूनच हलकी हलकी उडती उडती कल्पना होतीच त्याला. थोड्या वेळात ती जाहिरात परत आली. आता त्यात अजूनच अधिक मादक दृश्य दाखवली. बघून त्याला कसतरीच झाले. अलगद रक्तप्रवाह वेगाने झाल्यासारखं वाटलं. अंग शहारलं. थोड्या वेळाने ती परत लागली. आता त्या जाहिरातीचा कालावधी वाढत चालला होता. परत त्याच्या भावना उफाळून आल्या. आता ती जाहिरात परत परत लागावी अशी त्याची इच्छा होऊ लागली होती. पण त्या ॲडला स्किप करून उघडण्याची हिंमत त्याची होत नव्हती. चुकून कोणी पाहिले तर? खोलीत आलं तर? आणि तो पकडला गेला तर? याची खैर नाही याची कल्पनाही होतीच त्याला. पण तरीही त्याचं मन मानेना. त्याने खोलीचं दार आतून लॉक केलं आणि मग बाथरूममध्ये गेला. आता तो परत गेम खेळायला लागला. त्याचं पूर्ण लक्ष त्या येणाऱ्या जाहिरातीकडेच होतं. तो घामाघूम झाला होता. केसातून घाम टपकत होताच.
खेळता खेळता जाहिरात परत लागली. त्याने क्षणाचाही विलंब न करता चटकन जाहिरातीवर क्लिक केलं. ओपन होताच एका मुलीचा लाईव्ह video आला. ती अर्धनग्न अवस्थेत खूप मादक संवाद साधीत होती. आवाज बाथरूमभर फिरत होता. ऐकून त्याच्या हृदयाचे ठोके सपाट्याने धडकू लागले. अंगात आग संचारू लागली. एकदम धडकी भरली. भीतीने त्याने पटकन मोबाईलच बंद केला. ड्रॉवरमध्ये ठेवला आणि बेडवर जाऊन तोंडभर पांघरूण घट्ट डोळे बंद करून स्वतःला शांत करू लागला. पण तेच तेच दृश्य त्याच्या डोळ्यांसमोर वारंवार ओझरते होते आणि कानात तो आवाज आदळत होता. आता त्याने आणखीनच डोळे घट्ट केले अन कान हाताशी झाकून घेतले. पण ते दृश्य डोळ्यातून आणि तो आवाज कानातून जाईना. कशीबशी त्याने रात्र काढली. परत परत दुसरा दिवस उगवला. पुन्हा मनात तीच हुरहुर. हृदयाचे ठोके तसेच वाढलेले होते. डोळ्यांसमोर तेच मादक दृश्य. शाळेतही आणि शिकवणी वर्गातही मन लागेना. अख्खा दिवसच बेचैनीत गेला. रात्र झाली. अर्धे जेवण संपवून तो लगबगीने खोलीत गेला. रूम आतून लॉक केली. ड्रॉवरमधून मोबाईल हातात घेतला. हात थरथर कापत होते. धीर एकवटून त्याने मोबाईल सुरू केला. सुरू करताच कालचाच अर्धवट बघितलेला बघितलेले पेज उघडला. बघून त्याला अजूनच थरकाप सुटला. त्याने एका पॉर्न व्हिडिओवर क्लिक केले. लगेच video सुरू झाला. त्यात सगळंच बीभत्सपणे दाखवीत होते. ते आधीपण चित्रपट आणि सिरियलमध्ये त्याने बघितलेच होते. पण त्यात एवढं किळसवाणे नाही दाखविले. ते बघून त्याला कधी न कधी आलेल्या सगळ्याच भावना उफाळून आल्या होत्या. थोडा वेळ त्याने ते video बघितले आणि मग झोपला. आता त्याला शांत झोप लागली. पण स्वप्नात आपणही त्याच विश्वात आहोत हेच त्याला जाणवले. हळूहळू तो रोजच ते बघू लागला. त्याला खात्री पटली होती. आपण मोबाईल आपला मोबाईल कोणीच चेक करत नाही. खोलीत ही कोणीच कोणी डुंकून बघत नाही. तो ज्याच्या राज्याचा राजकुमार होता. त्याची भिंत नाहीशी झाली. त्याचा video बघण्याचा कालावधीही हळूहळू वाढू लागला. ते बघितल्याशिवाय त्याला झोप येत नसे. त्याने एका वेगळ्याच विश्वाला आपलंसं केलं होतं. त्याच्या वागण्यात, व्यवहारात बदल होऊ लागले होते. शाळेतील मुलींशी त्याची जवळीक वाढली. त्यांनाही तो त्याच्या नजरेने बघू लागला. त्या व्हिडिओमध्ये तो शाळेतील मुलींना बघू लागला. वाढत्या वयाला एक वेगळीच संगत भेटली होती. त्याच्यातही प्रकर्षाने बदल होत होते. अचानक तो मोठ्यांप्रमाणे वागू लागला होता. त्याची त्यांच्या घरच्यांना काहीच कल्पना नव्हती. ते त्याच्या विश्वात आणि तो त्यांच्या मस्त मस्त होते. आता त्याने पुढचा उच्चांक गाठला होता. वाढत्या वयासोबत त्याची अश्लील वृत्तीही वाढू लागली होती. आता वेगवेगळ्या पॉर्न साईट तो सर्च करू लागला होता. त्याचं वय वर्षं तेरा. इयत्ता आठवीत. हळूहळू तो मोबाईल शाळेत न्यायला लागला. सोबतच्या मित्रांनाही video दाखवू लागला होता. संगत तशी पंगत. अगदीच खरी असणारी अगदीच खरी असणारी म्हणा. मुलंही आतुरतेने बघू लागली. वय असं की प्रत्येक गोष्टीचं कुतूहल. त्यात विरुद्ध लिंगाचं आकर्षण. भटकणारं वय. त्यात मिळालेली वाईट संगत. सगळंच जोडायला जोड देणारी. त्याचं आता ते रोजचंच होऊ लागलं होतं. ब्रेक झाला की सगळी मुलं एकत्र येऊन स्मॅकच्या मोबाईलवर अश्लील video बघायचीच. त्यांच्या लाजा कधीच्याच टपी येऊन लांब पळाल्या होत्या. आपलं वय काय आणि आपण करतो काय याची जाणीव करून देणारं आसपास कोणीच नव्हतं. मन उदार वाऱ्यासारखं स्वच्छंद गोतावळा घेत होतं. मनात नवनवीन विचार उत्स्फूर्त होत होते. कुठलीही मुलगी बघितली की त्याचे इशारे सुरू होऊन जायचे. बरेचदा मुली त्याची तक्रार करायच्या. पण श्रीमंत बापाचा लेक आहे म्हणून शिक्षक दुर्लक्ष करायचे. शाळेत मुलांची एक गँग बनली. स्मॅक त्या गँगचा बॉस होता. सर्व ब्रेकमध्ये धावत पळत मुलींच्या बाथरूमसमोर जाऊन बसायचे आणि एकमेकांना इशारे करायचे. त्यांच्या नित्यनेम ठरला होता. मनात आणि तनात झपाट्याने बदल होत होते. आता नुसतंच बघून बघून त्याचं मन भरलं होतं. त्याला ते video प्रत्यक्षात घडवून आणायचा होता. त्याचा परिणाम काय होईल, कसा होईल याच्याशी त्याला काहीच देणेघेणे नव्हते. फक्त डोक्यात एकच विचार होता. करायचं म्हणजे करायचं. मनातल्या भावना ओसंडून येत होत्या. त्याने ठरवलं, उद्या रविवारचा जादा वर जादा वर्गाला जेव्हा शाळेत वर्दळ कमी असते तेव्हा संधी साधून प्रात्यक्षिक करायचं. आदल्या दिवशी त्याने रात्रभर video बघितले होते. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.